नमस्कार माझे विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल बागुल या ई स्वयंच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. बघा मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की स्पर्धा परीक्षा असो की दैनंदिन जीवन असो, यामध्ये चालू घडामोडींना खूप मोठं असं महत्त्व आहे. ओके, आपण आजपासून दररोज घडणाऱ्या महत्त्वाच्या ज्या घटना आहेत या सोप्या भाषेत आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहा, राष्ट्रीय असेल, आंतरराष्ट्रीय असेल, क्रीडा असेल, विज्ञान असेल, काही योजना, तर या सर्व क्षेत्रांचा आपण यामध्ये समावेश करणार आहोत. तर चला तर आज आपण काल व आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडींना आपण पाहणार आहोत. ओके, चला तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करणार आहोत. <clears throat> पहा, तत्पूर्वी आपल्या ॲपच्या माध्यमातून, ई स्वयंच्या माध्यमातून तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील. बघा, संपूर्ण विषयाचे नोट्स कितीमध्ये, फक्त 49 रुपयामध्ये नाममात्र. तुम्हाला काही अडचण वगैरे असेल तर 70 66 155 355वर तुम्ही संपर्क साधू शकतात. ओके, जास्त वेळ न घेता आपण पटपट चालू घडामोडींना आपण सुरुवात करणार आहोत. बघा, केंद्र राज्य शासन योजना धोरणे कायदे या संदर्भामध्ये आपण याच्यातली जर महत्त्वाची घटना जर बघायची म्हटली तर पहा, केंद्राने भारतातील पहिले मेरीटाईम सिम्युलेशन सेंटर आणि ISTC Indian ship technology सेंटरचे उद्घाटन केलेले. कोणी केलेले? तर सर्वानंद सोनोवाल यांनी. ओके, त्यानंतर पहा, केंद्राने GST Bharat उत्सव हे सुरू केलेलं आहे. GST अवेअरनेसच्या संदर्भामध्ये काही GSTच्या ज्या सवलती असतील त्या संदर्भामध्ये हे घोषणा केलेली आहे. त्या राज्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर राज्याच्या बाबतीमध्ये आंध्र प्रदेशाचे जे राज्य आहे यांनी टुरिझम पॉलिसी 2024-29 जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये गुंतवणूक असेल, रोजगार असेल यावर लक्ष वाढवण्यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. ओके, त्यानंतर पहा, जे एक प्रस्ताव संसदेने मध्ये सादर केले गेलेले, जे विधेयक सादर गेलेले आहेत, पहा कितवं विधेयक आहे ते 130वे घटना दुरुस्ती अंतर्गत पहा. ओके, हे 2025 हे बिल असणार आहे, 113 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल 2025 मध्ये लोकसभेमध्ये हे सादर केले गेलेले आहेत. काय असणार या बिलचं वैशिष्ट्य पहा, मुख्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल किंवा पंतप्रधान असेल, हे जर सलग 30 दिवस जर जेलमध्ये राहिलेत तर यांना यांचा पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. ओके, तर पहा हे घटना दुरुस्ती कितवं आहे तर 130वे घटना दुरुस्ती लक्षात ठेवायचं, 130वे घटना दुरुस्ती 130 घटना दुरुस्ती पहा. ओके, याच्यामध्ये जर 30 दिवस जर जेलमध्ये राहिलेत या पदावर असणारी व्यक्ती तर त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे. असू द्या, कुठले कुठले पहा, पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री आणि मंत्री. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं पहा, केंद्राने पहा 97,500 इतके टावर्स देशभरामध्ये 4G हे टावर्स इंडिजिनियस तंत्रज्ञानाने बांधण्याची घोषणा केलेली. किती? 97,500. पुरस्कारामध्ये जर बघायचं म्हटलं तर पुरस्कारामध्ये पहा कोणाकोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तर नियुक्ती तुम्ही पाहू शकता. भारत सरकारने शिरीषचंद्र मुर्मू, लक्षात ठेवायचं कोण, शिरीषचंद्र मुर्मू यांची RBIच्या उपगव्हर्नर पदावर नियुक्ती केली गेलेली आहे. ओके, उपगव्हर्नर नियुक्ती पदावर यांची नियुक्ती केली गेलेली आहे. किती असतात उपगव्हर्नर? तर 4 असतात. ओके, मुख्य गव्हर्नर एक असतो. तर लक्षात ठेवायचं आहे, एक मुख्य गव्हर्नर आणि त्याला मदतीला 4 उपगव्हर्नर असतात. तर या शिरीषचंद्र मुर्मू यांची RBIच्या उपगव्हर्नर पदावर नियुक्ती केलेली गेलेली. ओके, कुठल्या कायद्याने RBI स्थापन केलेले आहे? 1934च्या कायद्यानुसार 1935 मध्ये RBIची स्थापना झालेली. ओके, तर पहा अजून एक घटना याच्यामध्ये ॲड करा. पहा काय घटना घडलेली याच्यामध्ये. मिथुन जे मानहास आहेत यांच्या 37वे अध्यक्ष म्हणून यांची निवड केली गेलेली आहे. पहा BCCIने यांची 37वे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. काय नाव त्यांचं? मिथुन मानहास. बँकिंगच्या क्षेत्रामध्ये जर बोलायचं म्हटलं, अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये पहा एक घटना घडलेली आहे. पहा मूडीजने पहा सोवरेन क्रेडिट रेटिंगमध्ये भारताला Baa3 अशी ही रेटिंग कायम दिलेली आहे. पहा कायम ठेवलेली आहे. ओके, पहा मूडीजची स्थापना कधी झालेली होती? जॉन मुडीने 1909 मध्ये याची स्थापना केली गेलेली होती. ओके, जॉन मुडी. पहा याचं काम काय असतं? तर इंटरनॅशनल लेवलला क्रेडिट ठरवण्याचं काम किंवा सेफ झोनमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, काय या देशाचं रेटिंग आहे, हे ठरवण्याचं काम कोण करत असतं? तर ही मूडीज ही संस्था करत असते. जर आपल्याला एखाद्याला जर कर्ज जर घ्यायचं असेल तर त्याचा सिबिल स्कोअर बघितला जातो. तसंच या देशाच्या देश लेवलला किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर या देशांचं या संदर्भामध्ये क्रेडिट ही कंपनी करत असते. परराष्ट्र धोरणामध्ये बोलायचं म्हटलं तर परराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय करारामध्ये काय झालं, भारत आणि नाटोमध्ये संदर्भात चर्चा झाली. ओके, चर्चा झाली की जे आपली भारताची जी मिनिस्ट्री एक्सटर्नल अफेअर्सने नाटो प्रमुखांच्या दाव्यांना हे ठरवलेले आहे की खोटं ठरवलेलं आहे की आता भारतीय जे भारत जो आहे तो सार्वभौम आहे आणि कोणीही भारताला दबाव टाकू शकत नाही की तुम्हाला असेच निर्णय घ्यावे लागतील म्हणून. ठीक आहे, भारत हा अंतर्गत आणि बाहिर्गत हा सार्वभौम आहे. ओके, तर पहा या नाटोची स्थापना कधी झालेली होती? तर नाटोची स्थापना जर बोलायचं म्हटलं तर नाटोची स्थापना 1949 मध्ये झालेली होती. ओके, तर याचं फुल फॉर्म काय आहे? तर नॉर्थ अटलांटिक. पहा लक्षात ठेवा इकडे नॉर्थ अटलांटिक North Atlantic Treaty Organisation. लक्षात ठेवायचे, ट्रिटी ऑर्गनायझेशन. याचं फुल फॉर्म पण पाहून घ्या. ऑर्गनायझेशन याची स्थापना कधी झालेली होती? 1949 मध्ये हे ट्रिटी अस्तित्वात आलेलं होतं. नाटोची स्थापना 1949 मध्ये. बेल्जियम या देशाची राजधानी ब्रेसेल्स या ठिकाणी यांचं मुख्यालय आहे. ओके, ब्रेसेल्स बेल्जियमची राजधानी, इथं मुख्यालय यांचं आहे. ओके, नाटोचं मुख्यालय. ही संघटना पहा कशा संदर्भामध्ये काम करत असते, तर लष्करी आणि राजकीय संघटना म्हणून हिला ओळखले जात असतात. किती देश आहेत? तर 32 देश आहेत. सध्या स्थितीला किती देश आहेत? 32 देश आहेत. आणि स्थापनेच्या वेळी 12 देश होते. ओके, स्थापनेच्या वेळी 12 देश होते. लष्करी आणि राजकीय संघटना म्हणून हिला ओळखलं जात असतं. आणि उत्तर अमेरिका खंडातील आणि युरोप खंडातील टोटल किती देश आहेत मग? 32 देश आहेत. ओके, लक्षात ठेवायचं, 1949 मध्ये या नाटोची स्थापना झालेली होती. चला पुढे पहा, जे ICCचे जे वर्ल्ड कप आहे, महिला विश्वचषकची वर्ल्ड कप आहे, याचं वर्ल्ड कपचं आयोजन भारत आणि श्रीलंका दोन्ही देश करणार आहेत. कोण कोण करणार आहेत पहा? भारत आणि श्रीलंका दोन्ही देश हे आयोजन करणार आहेत. महिला विश्वचषक वर्ल्ड कपची जे आयोजक आहेत ते कुठले कुठले देश आहेत मग? भारत आणि श्रीलंका. लक्षात ठेवायचं, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. ओके, कधी होणार आहे? तर पहा 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान हे विश्वचषक खेळवलं जाणार आहे. ओके, 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरच्या दरम्यान. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर पहा, केंद्राने देशभरामध्ये 97,500 4G towers सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. ओके, तसंच पुढचं जे आहे तर पहा राज्यस्तरीय, याच्यामध्ये पहा चंदीगडचे जे चीफ सेक्रेटरी होते राजीव वर्मा यांची 1 ऑक्टोबरपासून दिल्ली या ठिकाणी मुख्य सचिव म्हणून यांची बदली झालेली आहे. मुख्य सचिव म्हणून दिल्लीचे ते आता कार्यभार पाहणार आहेत. कधी पाहणार आहेत? 1 ऑक्टोबर पासून ते दिल्लीचे मुख्य सचिव म्हणून कार्यभार ते पाहतील. ओके, त्यानंतर पहा नागपूरमध्ये दीक्षाभूमी ते सेवाग्राम कॉन्स्टिट्यूशन सत्याग्रह म्हणून पदयात्रा काढण्यात आलेली आहे. 29 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे, तर 2 ऑक्टोबरपर्यंत गांधी जयंतीपर्यंत ही पदयात्रा असणार आहे. ओके, त्यानंतर पहा काय काय घटना घडल्या अजून सामाजिक आरोग्य शिक्षणच्या संदर्भामध्ये. तर एक घटना घडली पहा दिल्लीमध्ये.
दिल्लीमध्ये नवरात्राच्या संदर्भामध्ये एक घटना घडली की जे कुट्टू बकवीट असतं, जे बकवीट म्हणजे नवरात्रीमध्ये हे उत्तर प्रदेश या साईडला वगैरे फराळाच्या दृष्टिकोनातनं हे खाल्लं जात असतं. उपवासाच्या काळामध्ये हे पदार्थ बकवीटपासून विविध पदार्थ या इथे खाल्लं जात असतं. ओके, नवरात्रामध्ये विशेष करून हे खाल्लं जात असतं. या पिठाचा वापर केल्यामुळे काय झालं, यांना अन्न विषबाधेचं हे प्रकरण समोर आलं आणि सुमारे 200 लोकांना ही विषबाधा झाली आणि त्यांना रुग्णालयामध्ये यांना ॲडमिट करावं लागलं. ओके, मृत्यूची घटना नाही आहे. क्रीडाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं म्हटलं तर क्रीडामध्ये पहा, काल आपण 28 सप्टेंबर काय झालेलं होतं तर भारताने पाकिस्तानला 5 विकेट्सने हरवलं. ओके, 9वा आशिया कप आपण जिंकलेला आहे. आशिया कपला सुरुवात कधी झालेली होती लक्षात ठेवायचं आहे 1984ला. लक्षात ठेवायचं 1984ला या आशिया कपला सुरुवात झालेली. दर 2 वर्षांनी हे आशिया कप खेळवलं जात असतं, लक्षात ठेवायचं. दर 2 वर्षांनी हे आशिया कप होत असतं. ओके, तर भारताने 9 वेळेस हे आशिया कप जिंकलं. मॅन ऑफ the match याच्यामध्ये तिलक वर्मा यांना मॅन ऑफ the match म्हणून नामांकन मिळालं, लक्षात ठेवायचं. ओके, आशिया कप 2025 मध्ये तिलक वर्मा यांना मॅन ऑफ the match म्हणून यांना दिलं गेलं. Okay, man of the match म्हणून यांना घोषित केलं गेलं. तर पहा, दिवसाची थीम महत्वाचं म्हटल्यावर 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जन्मदिवस आहे, ते सेलिब्रेशन होणार आहे. चला पुढचं पाहूया. मूडीजने भारताची सोवरेन रेटिंग काय ठेवलेली, किती ठेवलेली आहे तर Baa3. Okay, Baa3 असं स्टेबल हे रेटिंग ठेवलेली आहे. किती ठेवलेले हे रेटिंग स्टेबल ठेवलेले. त्यानंतर पहा, शिरीष चंद्र मुर्मू यांची RBIच्या उपगव्हर्नर पदावर नियुक्ती झालेली, लक्षात ठेवायचे. एक मुख्य गव्हर्नर असतात आणि त्यांना सपोर्टला मदतीला 4 उपगव्हर्नर असतात. पहा, भारताने 28 सप्टेंबर 2025 रोजी पाकिस्तानवर 5 विकेटने पाकिस्तानला हरवलं. ओके, 9वा आशिया कप भारताने टोटल जिंकला. ओके, कितवा कप जिंकला, किती कप जिंकलेले भारताने आतापर्यंत? 9 विश्वचषक आपला आशिया कप हे जिंकलेले आहेत, लक्षात ठेवायचं. याच्यावर काही संभाव्य प्रश्न देखील आहेत, ते तो या संभाव्य प्रश्न आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. तर पहा, संभाव्य प्रश्न काय आहेत, तर मूडीजने भारताची सोवरेन रेटिंग कोणत्या स्तरावर ठेवलेली आहे, लक्षात ठेवायचं किती आहे, Baa3, आताच पाहिलं. ओके, पुढचा प्रश्न पाहूया.
RBIच्या नवीन जे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती केली गेलेली आहे? लक्षात ठेवायचं आहे शिरीषचंद्र मुर्मू यांची. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत याच्यावरच. भारताने पहा कोणत्या क्रिकेट स्पर्धेत 28 सप्टेंबर 2025 रोजी विजय मिळवला? तर कुठला कप होता? तर लक्षात ठेवायचं आशिया कप. कितवा कप आपण जिंकला? 9 वेळेस जिंकलेला आहे. ओके, 9वा कप आपण हे जिंकलेलो आहोत. ओके, त्यानंतर पहा पुढचा प्रश्न पहा, दिल्लीमध्ये कुट्टू बकवीट पिठामुळे होणारी विषबाधा कोठे घडली? ओके, पूर्व दिल्ली, उत्तर पश्चिम दिल्ली, दक्षिण दिल्ली का पश्चिम दिल्ली? लक्षात ठेवायचे काय उत्तर याचं? तर पहा पश्चिम दिल्ली. लक्षात ठेवायचे पश्चिम दिल्लीला, उत्तर पश्चिम दिल्लीमध्ये. पुढचा प्रश्न पहा, चंदीगडचे चीफ सेक्रेटरी राजीव वर्मा यांना कोणत्या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आले आहे किंवा कुठे यांची बदली झालेली आहे? लक्षात ठेवायचे मुंबई, कोलकाता, दिल्ली, चेन्नई. कुठे झालेले आहे मग? तर दिल्लीचे मुख्य सचिव म्हणून हे 1 ऑक्टोबर पासून याचं कार्यभार पाहणार आहेत. ओके, दिल्लीचे मुख्य सचिवची जबाबदारी हे घेणार आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज असेच इंटरेस्टिंग आपण फॅक्ट घेऊन येणार आहोत. ओके, या ठिकाणी मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.